जय मल्हार मदत ग्रुपच्या लोकवर्गणीतून भव्य दिव्य असं तिखी गावचं प्रवेशद्वार साकारलं जाणार आहे. या कामाचं भूमिपूजन गावातीलच ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलं. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने कुठल्याही राजकीय व्यक्तीकडे निधीची मागणी न करता लोकवर्गणीतून तिखी गावचं प्रवेशद्वार साकारण्याचा मानस व्यक्त करण्यात आला होता. या माध्यमातून गावातील ग्रामस्थांकडूनच लोकवर्गणी जमा करत सुमारे 2,50,000 रुपयांच्या निधीमधून महिनाभरातच प्रवेशद्वाराचं काम संपन्न होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं आणि या कामाचं भूमिपूजन ग्रामस्थांच्या हस्ते उत्साहात पार पडलं.
तिखी गावातील आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यांच्या नावाने जय मल्हार मदत ग्रुप या ग्रुपसाठी मी सल्लागार पदसाठी काम करत असतो. दिनेश शिवाजी पिंपळसे. आज आमच्या तिखी गावातील जय मल्हार मदत ग्रुप प्रवेशद्वाराचा भव्य दिव्य उद्घाटनसाठी म्हणजे आपल्या भूमिपूजनासाठी या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, राजकीय क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील वरिष्ठ, युवा पिढी सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळ दिला आणि उपस्थित राहिलात, याबद्दल आमच्या जय मल्हार मदत ग्रुपकडून सगळ्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. आमचा उद्देश एकच आहे जय मल्हार मदत ग्रुपचा की आम्ही अंध व्यक्ती, मूकबधीर संस्था किंवा वृद्ध आश्रमशाळेमध्ये भेट देऊन त्यांना काहीतरी वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम करत असतो आणि जे जिल्हा परिषद मराठी शाळा असतात त्या ठिकाणी वही, पेन्सिल, दप्तर देखील वाटप करत असतो. आणि जर तात्काळ कोणाला रक्ताची गरज असली तर आम्ही सिव्हिलमध्ये जय मल्हार मदत ग्रुपकडून रक्तदान देखील करत असतो. हे आमचं सगळ्यांचं जय मल्हार मदत ग्रुपचं कार्य हे गोरगरिबांसाठी आम्ही तात्काळ मदत करत असतो. आमचं जय मल्हार मदत ग्रुपचं हेच कार्य आहे. धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक यांसह विविध क्षेत्रांमध्ये जय मल्हार मदत ग्रुप नेहमीच अग्रेसर असतो. गरजू रुग्णांना रक्तदान, गावातील शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, ज्येष्ठ वृद्धांना आधार देत मदत करणं यांसारख्या गावातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या सुखदुःखात सहभागी होत जय मल्हार मदत ग्रुप नेहमीच मदतीसाठी तत्पर असल्याचं दिसून येतं. याच माध्यमातून ग्रामदैवताच्या नावाचं प्रवेशद्वाराचं भूमिपूजन उपक्रम हाती घेण्यात आलाय. याप्रसंगी शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.